मध्ये अंतर ठेवू नका, पुढे सरून घ्या. महिला मध्ये अंतर ठेवू नका. पुरुष मंडळीला सुद्धा हात जोडून विनंती आहे, मध्ये जे मोकळं पटांगण आहे ना, सर्व पाठीमागचे पुढे येऊन बसा ना, या जवळ या. पाठीमागून आलेले पाठीमाग बसतील, या. सर्वांना हात जोडून विनंती आहे, पुढे या.
आवाज असा कडक द्या, कडक शार्प करा. रे अजून कडक करा. थोडासा बेस कमी करून बघा. रे
Hello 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 थोडा इफेक्ट द्या ना, इफेक्ट द्या थोडा.
Hello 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 थोडा थोडा
रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी
हरे
हरी जय जय राम कृष्ण
हरे
हरी जय जय राम कृष्ण
हरे
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम
आवाज द्या याला. सुंदर ते ध्यान उभे विटेवरे.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. कर कटावरी ठेवोनिया ठेवोनिया कर कटावरी ठेवोनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर. तुळसी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान हेची ध्यान आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर मकर कुंडले तळपती श्रवणे. मकर कुंडले तळपती श्रवणे. कंठे कौस्तुभ मने विराजित विराजित कंठे कौस्तुभ मने विराजित विराजित. तुळसी हार गळा कासे पितांबर.
तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेच ध्यान, हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान. तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख. तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख. पाहेन श्रीमुख आवडीने, पाहेन श्रीमुख आवडीने, आवडीने तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. आवडीने तुळसी तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
पाहेन श्रीमुख आवडीने, पाहेन श्रीमुख आवडीने आवडीने, तुळसी हार गळा काचे पीतांबर, तुळसी हार, तुळसी हार गळा काचे पीतांबर. हार गळा काचे पीतांबर. आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, तुळसी हार गळा काचे पीतांबर, तुळसी हार गळा काचे पीतांबर, तुळसी हार काचे पीतांबर, काचे पीतांबर. विठोबा रखुमाई. हो हो सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईचा पती सोयरिया. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती,
सदा माझे
सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती,
माझे डोळे जडो तुझे.
रखुमाईचा पती सोयरिया.
रखुमाईचा पती सोयरिया, रखुमाईचा पती सोयरिया.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
गोड तुझे रूप गोड तुझे नाम.
ये मज प्रेम सर्व काळ,
देई माझा प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ.
विठो माऊली हाची वर दे,
माऊली हाची वर देई,
तो माऊली हाची वर दे,
माऊली हाची वर देई.
चरोने राहे हृदया माते,
संचरोनी राही हृदय माझे, संचरोनी राही हृदय माझे.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, माझ प्रेम सर्व काळ. तुका म्हणे काही, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही न मागे अनेक. तुका म्हणे काही, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही न मागे अनेक.
तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही न मागो अनेक.
तुका म्हणे काही, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही न मागे अनेक. तुका म्हणे काही, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही न मागे अनेक.
तुका म्हणे काही, तुका म्हणे
ओ तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे, आ आ गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
सुख सर्व
गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, तुका म्हणे काय, तुका म्हणे काय, तुका म्हणे काय न मागे अनेक. तुका म्हणे काय, तुका म्हणे काय, तुका म्हणे काय, तुका म्हणे काय, तुका म्हणे काय न मागे अनेक.
तुका म्हणे काही, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही तुका म्हणे काही, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही
तुका म्हणे काय, तुका म्हणे काय, तुका म्हणे काय, तुका म्हणे काय, तुका म्हणे काय न मागे अनेक. तुका म्हणे काय, तुका म्हणे काय, तुका म्हणे काय, तुका म्हणे काय न मागे अनेक.
तुका म्हणे काही, तुका म्हणे काही, तुका म्हणे काही न मागे आहे. तुका म्हणे काही, तुका म्हणे काही,
तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे. आ आ गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
तुझे पाही सुख सर्व आहे.
देई मज प्रेम सर्व काळ. आ आ गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
शूटिंग कशाचं चालू आहे? ते चॅनलला असेल तर बंद करावं लागेल बाबा. शूटिंग करू देत नाही, शूटिंग नाही करू देत. हां, आरामानं करा, काय अडचण नाही, आरामानं करा. हां, नाही यूट्यूबला बंद करायचं. करा करा, करते नाही करते ते आरामानं करा. त्याने बंद केल्यावर चालू होतं आपलं. अरे जय काय म्हणता बरं माऊली? आता काय म्हणले तुम्ही? ज्ञानेश इथं चालू आहे का स्क्रीनचं? बरं, समजा ते यूट्यूबला गेलं तर? हां.